राज्य महिला आयोग रुपाली चाकणकर 2019ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षा होत्या. त्यावेळी माधवी मंदार खंडाळकर, त्याच्यानंतर गौरी जाधव या त्यांच्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी होत्या. हे जे त्यांचे महिलांना त्रास देणं, खोट्या व्हिडिओ तयार करणं, ह्या सगळ्या मॅन्युप्युलेट करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या चाकणकर खूप शिफारशीने करताना दिसले मला. आत्ताच्या ह्याच्यात विथ पुराव्यासह त्या सापडल्या. परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे, प्रतिस्पर्धेला नावाने व्हिडिओ बदनामी करणे, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणे हे त्यांचं काम पुराव्यानिशी माझ्याकडे आहे. ते जरी असलं तरी आतापर्यंत त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर काही काही या गोष्टी केल्या त्यांनी त्यांना कुठलाही लढा दिला नाही. त्यांची काही मजबुरी असेल, फायनान्शियल असेल, कौटुंबिक असेल जबाबदारी किंवा हा मानसिक त्रास सहन त्यांना होत नसेल, परंतु रुपाली पाटील ठोंबरेवर जर आता पुन्हा त्यांनी तिच्या घरच्यांवर हे गुन्हे दाखल करणार असेल.